नमस्कार शेतकरी मित्रांनो, आणि आज 23 जुलै, वार मंगळवार. टोमॅटोचे रेट काय आपण बघणार आहे आज. तर आलेलो आपण मार्केटला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की व्हिडिओ शेवटी आपण शिमला आणि चक्रीचे पण रेट बघणार आहोत. तर चला सुरू करूया, जास्त वेळ वाया न घालवता, की आज रेट काय आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता मार्केटला एकंदरीत जे आवक इतकी वाढलेली दिसत आहे, म्हणजे मार्केट जे नेहमी खाली राहायचं, आज गाड्या आलेल्या आहे आणि मार्केटला आवक दिसते मित्रांनो. तर बघूया चला. तर अशा प्रकारे आज आपण बघूया. बघा, हे 851 रुपये तो मीडियम माल आहे मित्रांनो, साईज कमी, क्वालिटीमध्ये थोडंसं. आणि हा बघा परत हा थोडा साईजमधला माल थोडा 971 रुपये, म्हणजे 1000च्या जवळपास जातो आहे. अजून आपण बघूया मित्रांनो, हळूहळू तुम्हाला रेट वाढताना दिसतील. जसं साईज बघा चांगली असली, माल क्वालिटी असला तर 1100 रुपये जाते. लाल माल मित्रांनो थोडासा कमी गेला एक कॅरेट त्यांचा, पण बाकी चांगला माल 1100 रुपयापर्यंत जाते मित्रांनो टॉपचा. आवक वाढली मित्रांनो, पण कोणत्याही रेटमध्ये अजून म्हणजे पाहिजे तेवढी अजून घसरण झालेली नाही आहे. ही एक चांगली बातमी आहे, बघू शकता आपण. आणि हे जे चांगलेच तुम्हाला जे माल दिसत आहे मित्रांनो आलेले, हे 1100पर्यंत जात आहे टॉपचा माल, बघू शकता आपण. आणि चांगली आवक आज मार्केटला होते मित्रांनो, पिंपळगाव बसवंतच्या मार्केटला बघू शकता आपण. हे व्यापाऱ्यांचं गाडा आपण म्हणजे एक्झॅक्ट रेट तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, ज्या रेटमध्ये गाडी खाली होते तेच रेट आपण तुम्हाला सांगत आहे एक्झॅक्टमध्ये. आणि जे रेट इथं मित्रांनो व्यापारी सांगतात तेच रेट मिळतात. आणि हा जो साईजचा माल चांगला दिसत तुम्हाला, हा टॉपचा माल 1100चपर्यंत गेलेला आहे. म्हणजे आजचं मार्केट असं एकंदरीत होतं मित्रांनो, चालू आहे अंडाकृतीचं मार्केट आहे. चक्री आपण बघणार आहोत आणि शिमलाही मित्रांनो आपण बघणारच आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कारण की आता लवकरच आपण शिमला आज मार्केटला आली होती तिथे रेट बघणार आहोत कसे काय. तर मित्रांनो, गाडीवर तुम्ही नाव बघलं असेल, उपडे बंधू वरखेडाचे आहे, तालुका दिंडोरी. तर बघू शकता मित्रांनो, शिमलाची क्वालिटी किती जबरदस्त आहे. 50 कॅरेट त्यांनी आज आणलेले होते मार्केटला पिंपळगावच्या. आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम ब्लॉकी फळ आहे आणि एकदम अट्रॅक्टिव्ह कलर आहे. काय वाटतं तुम्हाला कोणती व्हरायटी असेल? रेट सांगतो तुम्हाला, नंतर मग व्हरायटी सांगतो कोणती आहे. तोपर्यंत विचार करून ठेवा कोणती व्हरायटी असेल. तर बघा, 321 रुपये मित्रांनो यांना गेले. आणि हा जो रेट आहे यांना हा डायरेक्ट म्हणजे प्लॉटवरनंच व्यापाऱ्यांनी रेट ठरवून मार्केटला आलेला. तर इथं आल्यावर त्यांना कोणत्याही प्रकारे रेट करावे लागले नाही. तर मित्रांनो, सांगायचं तर तुम्ही डिसाईड केलं म्हणजे तुम्हाला कळलंच असेल की कोणती व्हरायटी असेल. तर काही जणांना बरोबर ओळखलं असेल. तर मित्रांनो, सिजंटाची पॅलेडिन व्हरायटी होती आणि ही आपली साहो. चक्री बघताच तुम्हाला कळालं असेल की ही साहोच असेल. आणि मित्रांनो, सिजंटाची साहोच आहे, इतकी क्वालिटी बघून तुम्ही बघू शकता. दुसरं कोणतंही माल मित्रांनो चक्रीत अजून बाजाराला येत नाही, मार्केटला येत नाही, साहोच आहे. आणि मित्रांनो, सांगायचं झालं तर चांगला रेट साहोला मिळत आहे. साईज तुम्ही बघू शकता मीडियम. तर यांचा जो साहोचा मित्रांनो माल आहे तो आज 951 गेला आणि दोन गाड्या आलेल्या होत्या, तर एक गाडी मित्रांनो 1000पर्यंत गेलेली आहे. तर अशा प्रकारे आज साहोचे रेट चांगले होते, शिमलाही चांगले रेट मिळाले. आणि अंडाकृती तुम्ही बघितलंच, 1100पर्यंत टॉप गेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे छानपैकी मार्केट होतं, आवक वाढत आहे छानपैकी. आणि एवढंच सांगायचं तुम्हाला की साहोबद्दल सांगायचं तर मित्रांनो, माल जास्त मार्केटला लागत आहे, साहोची लागवड करा, रेट अजून साहोचे वाढतील. तुमच्यासाठी मी अजून नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल मार्केटला, कारण की आता आवक वाढत आहे, तर प्रयत्न करेन की रोज व्हिडिओ टाकत जाईल, असा प्रयत्न राहील मित्रांनो. काही चुकत असेल तर सांगा कमेंटमध्ये आणि तुमच्याकडे काय रेट चालू आहे तेही कळवा. पुढचा व्हिडिओ लवकरच घेऊन येईल मी, तोपर्यंत भेटूया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी मित्रांनो.